प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत त्यांनी काय घरकारण रंगवलंय विचारूच नका. आता या चित्राला मुद्दाम नाटक करायला सांगितलंय सुशीलाबाईनं. चित्रा मोठ्या मोठ्याने ओरडत असते. आता बरोबर आहे, आमचा काही अधिकारच नाही ना. आता युवराज भाऊजीचं होणारं मूल तुमचं लाडकं, आमचं काही नाही. आता त्या घाटवाडीच्या पोरीला सगळे हजार गुन्हे माफ केलेत तुम्ही, नाही का? नाही, मान्य आहे, मी तुम्हाला लेकरूबाळ देऊ शकत नाहीये, म्हणजे काय हा सरकारवाडा तिच्याच नावाचा आहे, पण मग आता आम्ही कुठे जायचं? तुमच्या नावावर सरकारवाडा आहे, आता आम्ही कुठे जायचं? तुम्हाला तर फार खात्री होती हा सरकारवाडा ती पोरगी तुमच्या नावावर करल, पुसली तिनं तुमच्या तोंडाला पानं. आता सुशीलाबाई म्हणतात, ए पानं बिनं पुसली काय बोलते ग, ही पोरगी मला नातू देतीये ना, मला सरकारवाडा नकोय, मला माझ्या नातवंडासोबत माझं उरलेलं आयुष्य घालवायचं आहे. चित्रा म्हणते, ती पोरगी तुम्हाला घरात ठेवल याची खात्री आहे का? लगेच सुशीलाबाई म्हणते, येडी का खुळी ग तू चित्रे, हळू बोल ना थोडंसं. चित्रा म्हणते, मी काय हळू बोलणार नाही, ते काही नाही, मला प्रॉपर्टीचा हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे, आत्ताच्या आत्ता. सुशीलाबाई म्हणतात, आत्ताच्या आत्ता, डोकं ठिकाणावर आहे का ग तुझं? पिंकी हे सगळं ऐकत असते. मग आता चित्रा म्हणते, ते काय मला माहिती नाही, बापूसाहेबांना सांगा आणि प्रॉपर्टीच्या वाटण्या करा, तुम्ही वरती गेल्यावर आमचं कसं व्हायचं सांगा तुम्ही वाटण्या करायला, नाहीतर. आता सुशीलाबाई म्हणतात, नाहीतर काय करशील ग? चित्रा म्हणते, नाहीतर धोंडे पाटील घराण्याला ना मी कोर्टात खिचीन, सांगून ठेवते. सुशीलाबाई म्हणतात, ए बाई असं काही करू नको, आधीच नाचक्की झाली आहे आमची. लगेच चित्रा म्हणते, मला काही माहिती नाही, लवकरात लवकर वाटण्या करा आणि माझं फायनल आहे हे सगळं. आता असं म्हणून ती तिथून निघून गेली आहे. सुशीलाबाई मुद्दाम आवाज करत असतात, ए चित्रे अगं थांब ना, अगं काय बोलावं या पोरीला, नकोय मला सरकारवाडा, मला तर फक्त माझं नातवंड हवंय, एकदा का माझ्या नातवंडाचं तोंड पाहिलं ना मी की बस, मला दुसरं काही नको. आता हे सगळं मुद्दाम पिंकी ऐकतेय म्हणून त्या मोठ्या मोठ्याने बोलताय. अरे बापरे, काय ऍक्टिंग करतात नाही. राहिलं साहिलं हा जावाई कसर काढतोय आता. ही छबी त्याला म्हणते, तू काय येतोस रे नेहमी नेहमी इथे, तुला सांगितलं ना मी मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाहीये, तुला कळत नाहीये का सरळ भाषेमध्ये? धनंजय म्हणतो, का ग छबी, तुला आईसाहेब बोलल्या म्हणून वाईट वाटतंय ना, म्हणून चिडचिड करतेस ना? छबी म्हणते, अच्छा आता तू सगळ्यांचं बोलणं चोरून ऐकायला लागलायस वाटतं. धनंजय म्हणतो, छबी इतकं वाईट वागतोय का ग मी, का तू प्रत्येक वेळेला वाईटच बघतेस माझ्यामध्ये? अगं मी आधीच धनंजय ना ग छबी. छबी म्हणते, बरोबर आहे तुझं, तू आधीच धनंजय, तेव्हा मला तुझी ओळख पटली नव्हती, आता मला तुझी ओळख बरोबर पटलेली आहे, फक्त एवढाच फरक झालाय की आता ना माझ्यासमोर तुझा खरा चेहरा उघड झालाय. छबी तिथून निघून जात असते तेव्हा धनंजय तिचा हात धरतो. छबी म्हणते, सोड धनंजय मला, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, सोड म्हटलं ना, कळत नाहीये का? धनंजय म्हणतो, नाही छबी मी तुला नाही सोडणार, माझ्या मनातलं बोलल्याशिवाय मी तुला सोडणार नाहीये. आता धनंजय छबीकडे बघतो आणि मग तिचा हात असं सोडून देतो. छबी आता त्याच्याकडे रागाने बघायला लागते. मग आता धनंजय मुद्दाम छबीला मॅन्युपुलेट करतोय. छबीला तो म्हणतोय, छबी ऐकून घे ग माझं, अगं छबी मी मनाने वाईट नाहीये हे तुला पण माहिती आहे, म्हणूनच तर तू माझ्याशी लग्न केलं होतंस ना, पण मी बापूसाहेबांचा PA आहे, त्यामुळे मला माझ्या इच्छेविरुद्ध बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात ग. बापूसाहेब कसे आहेत हे तुला चांगलंच माहिती आहे. अगं मला जेव्हा कळलं ना ते पिंकीच्या बाळाचा वापर करताय राजकारणासाठी, मला खूप वाईट वाटलं ग, आणि म्हणून मी तुला येऊन सांगितलं ना सगळं छबी. छबी म्हणते, अरे मग कशाला करतोयस हे सगळं, कशाला बापूसाहेबांची चाकरी करतोयस, मी तुला म्हणते ना कधीपासून की आपण पुण्याला जाऊया, आपल्या घरी पुण्याला जाऊया.
लगेच धनंजय म्हणतो बरं ठीक आहे, तू म्हणतेस तसं आपण जाऊया पुण्याला, पण तू आईसाहेबांच्या बोलण्याचा विचार कर छबी, अगं त्या खरं तेच बोलल्या आहेत तुला. आता यांच्या घरामध्ये एक से एक महारथी आहे प्रेक्षकांनो. ही मालिका ना खरंच खूप भारी आहे, तुम्ही मला काही म्हणा पण ही मालिका मला खूप आवडते. तर आता युवराज पिंकीसाठी काही वस्तू घेऊन आलाय, किती हौशेने घेऊन आलाय तो, पण ही बया मात्र नेहमी त्याचा मूड ऑफ करत असते. युवराज म्हणतो तुम्हाला कैऱ्या खायच्या होत्या ना, हे बघा आणल्यात. आता ही पिंकी खूप सिरियस होऊन म्हणते धनी मी काहीतरी निर्णय घेतलाय. युवराज म्हणतो निर्णय? अरे बापरे, कसला निर्णय? पिंकी म्हणते यासाठी तुम्हाला मला साथ द्यावी लागेल. युवराज म्हणतो हे असं काही बोलू नका, माझ्या छातीत धडकी भरते हं, काय नवीन कांड केलंय तुम्ही सांगा पटकन, नाही तर निसरता निसरता माझ्या नाकी नऊ येतील. पिंकी म्हणते धनी प्लीज मस्करी नका करू हा. युवराज म्हणतो हे तुमचं प्लीज फार खतरनाक आहे हा. पिंकी म्हणते तुम्ही साथ देणार आहात की नाही धनी? युवराज म्हणतो तुम्हाला देवाब्राह्मणाच्या साक्षीने वचन दिलंय मी, सांगा काय प्रॉब्लेम आहे. पिंकी पुन्हा म्हणते ओरडायचं नाही आहे मला. युवराज म्हणतो आता पुन्हा असलं काहीतरी बोलून मला भीती नका दाखवू. मग पिंकी म्हणते नाही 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 मी सांगते तुम्हाला धनी, मी असं ठरवलंय की सरकारवाडा आपण सासूबाईंच्या नावावर करायचा. आता युवराज म्हणतो वाटलंच मला काही ना काही तुम्ही बॉम्ब टाकणारच. पिंकी म्हणते धनी तुम्ही मला सांगितलं होतं तुम्ही मला साथ देणार आहे. युवराज म्हणतो ह्या असल्या गोष्टीत नाही. पिंकी म्हणते हे बघा धनी, आपल्याला सरकारवाड्याशी काय करायचंय, आपण ठरवलं होतं ना आपलं स्वप्न पूर्ण करायचं, बाळाची काळजी घ्यायची. हे बघा हा सरकारवाडा आपल्या नावावर असो नसो आपल्याला काय करायचं याच्याशी, आपलं बाळ आणि तुमचं करिअर. युवराज म्हणतो हे बघा तुम्हाला ना का कळत नाहीये कारभारीन, जोपर्यंत तुमच्या नावावर सरकारवाडा आहे ना तोपर्यंत हे लोक नीट राहतील तुमच्याशी. ज्या दिवशी तुम्ही सरकारवाडा यांच्या नावावर केलं ना त्या दिवसापासून तुम्ही म्हणजे हे लोक तुम्हाला छळायला सुरुवात करतील. आता पिंकी काही बोलणार तर युवराज म्हणतो हे बघा कारभारीन तुमच्या डोळ्यावरची झापडं काढा, आम्ही एकदा सांगितलं ना सरकारवाडा तुम्ही कोणाच्याही नावावर करणार नाही म्हणजे नाही, आता हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे. असं म्हणून आता युवराज तिथून निघून जातो. आता इकडे सुशीलाबाईंचे पाय दाबून देत असते चित्रा. सुशीलाबाई म्हणतात अगं बाई लई कंबर दुखतीये ग, किती राबाव ग घरासाठी. चित्रा म्हणते कशाला कष्ट करताय तुम्ही त्या पिंकीसाठी, ती तर तुम्हाला नजरेसमोर नको होती ना. सुशीलाबाई म्हणतात अगं करावं लागतं बाई, करावं लागतं, या सरकारवाड्यासाठी करते मी. एकदा का हा सरकारवाडा माझ्या नावावर झाला की त्या घाटवाडीच्या पोरीला अशी हाकलून देईल मी, सुरेखाच्या नंतर तिचाच नंबर आहे. चित्रा म्हणते असं झालं तर किती छान होईल ना, सगळं माझ्या पोराबाळांसाठीच राहील. मग सुशीलाबाई म्हणतात अगं आधी पोरबाळं तर होऊ दे, अगं तुझं आणि सत्याचं पोरगं म्हणजेच माझं वंश आहे ना, अगं असं काय करतेस सोने, हे बघ आज काय खरी खरी भांडली ग चित्रे माझ्याशी. चित्रा म्हणते माझ्या पोटात होतं तेच तर ओठावर आलं ना. सुशीलाबाई म्हणतात काय बोलली? चित्रा म्हणते अहो म्हणजे तुमच्या पोटात होतं तेच माझ्या ओठावर आलं ना. आईसाहेब ती सरकारवाडा करेल का हो तुमच्या नावावर, ती पिंकी लई चिवट आहे. सुशीलाबाई म्हणतात अगं नुसतं नावावर करणार नाही, खात्री आहे मला. चित्रा म्हणते अशी कशी खात्री आहे तुम्हाला एवढी पक्की? सुशीलाबाई म्हणतात अगं ए बाई माझे केस काय उन्हात नाही पिकले, हे बघ, ती सुरेखानं कशी का असेना तिनं ना मला जाता जाता एका गोष्टीची जाणीव करून दिली आहे. म्हणजे हे जे लोक असतात ना, जी मनाने मोठेपणा दाखवतात, चांगुलपणा दाखवतात, त्यांच्यात चांगुलपणा दाखवायची खोड फार असते, त्यांना मोठेपणा दाखवायची हौस असते. घाटवाडीच्या पोरीचं तसंच आहे. ती ना नेहमी अशीच दाखवते आपण किती त्यागमूर्ती आहोत, किती सच्चा दिलाचे आहोत, कसा त्याग करतो, हे सगळं दाखवायला ती नक्की सरकारवाडा माझ्या नावावर करणार बघ. आणि म्हणूनच मी तिच्यासमोर तुला नाटक करायला सांगितलं होतं. आता ह्या लगेच पटकन उठतात आणि म्हणतात चल बाई चल बाजूला सरक, आता युवराज आला असेल माझा, लई कामं पडलीत माझी. आणि आता कपाटातनं लोकरीचे बंडल काढतात आणि तिथून निघून जातात. आता चित्रा वैतागते आणि विचार करते आता यांच्याशी ना खरखर भांडा वाटतंय मला, असो. पण आता इकडे युवराज पिंकीला सांगत असतो, हे बघा कारभारीन, बिलकुल तुम्ही हा सरकारवाडा आईसाहेबांच्या नावाने करू नका. आता तो थोडासा विचार करतो आणि म्हणतो अरे आत्ता कळलं आईसाहेबांचा काय गेम येते. पिंकी म्हणते कसला गेम आहे धनी, काय बोलताय तुम्ही? युवराज म्हणतो आईसाहेबांना सरकारवाडा त्यांच्या नावावर करून घ्यायचा आहे म्हणून त्या हे गेम करताय, आता त्यांचा खरा चेहरा समोर आलाय. पिंकी म्हणते हो खरा चेहरा त्यांचा खरंच समोर आलाय. युवराज म्हणतो तेच तर सांगतोय ना मी तुम्हाला. पिंकी म्हणते अहो त्या खूप प्रेमळ आहेत, हा त्यांचा खरा चेहरा समोर आलाय. अहो त्या बिग टॉल जाऊबाईला खूप ओरडल्या, किती बोलल्या त्या त्यांना, मला त्रास होऊ नये म्हणून त्या म्हणत होत्या की हळू बोल. अहो धनी त्या खूप प्रेमळ येतो, खूप चांगल्या आहेत सासूबाई. आता लगेच सुशीलाबाई येतात आणि म्हणतात काय ग माझ्याबद्दलच बोलत होतीस ना? <laughs> युवराज मनातल्या मनात विचार करतोय, कानाला दार लावून होत्या की काय कोणास ठाऊक, असो. पण आता पिंकी म्हणते सासूबाई मी धनींना सांगत होते की तुम्ही माझी खूप काळजी घेताय. आता लगेच या सुशीलाबाई म्हणतात घेणारच, अगं तीन तीन पोरं आहे मला, तिघांची लग्न झालेत, कोणी नातवंड दिलंय मला, तुम्ही, हे माझं पहिलंच नातवंड आहे ना, काळजी तर घेणार मी. हे बघ हे लोकर आणल्यात मी तुझ्यासाठी. पिंकी म्हणते लोकरीच्या गुंड्या? सुशीलाबाई म्हणतात अगं बाळ जन्माला आल्यावर त्याला स्वेटर, टोपी, हातमोजे सगळं लागतील. युवराज कसा बारीक बघतोय सुशीलाबाईकडे. सुशीलाबाई म्हणतात बघ बघ कोणता रंग आवडतोय तुला. आता पिंकी युवराजकडे बघत असते. सुशीलाबाई म्हणतात बरं त्याच्या आवडीचा रंग पाहिजे का तुला, बरं एक तुझ्या आवडीचा घे आणि एक त्याच्या आवडीचा रंग घे. माझ्या युवराज पिंकीचा अंश, माझं बाळ, माझं नातवंड कधी येणार आहे मी तुला सांगू शकत नाही, मी खूप वाट बघते ग. मी माझ्या नातवंडासाठी स्वेटर शिवील, दोन दोन सेट होतील, चालतील ना? आता युवराजला त्या म्हणतात काय रे तुला सामान आणायला सांगितलं होतं ना मी. युवराज पिशव्या देतो. आता ह्या जात असतात तर पुन्हा पलटतात आणि म्हणतात ए पोरी अगं बोलू का? बोलताना खरं तर मला लई गैबरून येतंय, म्हणजे माझ्या मनात आलंय म्हणून बोलून टाकते, म्हणजे काळजात राहिली ना गोष्ट तर लई त्रास होतो ग. अगं चित्राने माझ्याशी जो काही वाद घातला ना, माझ्याबरोबर जो काही तमाशा केला ना तो पाहिला तुम्ही. अगं तिचं म्हणणं आहे इस्टेटीचे वाटे व्हावे, प्रत्येकाला इस्टेटीमधलं काही ना काही मिळायला हवंय. म्हणजे हे बाळ येतंय म्हणून तिचा असं समज झालाय की मी हिचे जास्ती लाड करते आणि जे काही सगळं ह्याच बाळाला देते, त्यामुळे तिने सांगितलंय की इस्टेटीचे वाटे झालेच पाहिजे. हे बघ युवराज, अगं पोरी मी साहेबांना सांगून टाकणार आहे की इस्टेटीचे वाटे तुम्ही करूनच टाका आता, पण मला काही नकोय, मला इस्टेट नको, दागदागिने नको, मला फक्त माझं नातवंडच हवंय. आता लगे रडाय बिडायला लागतात सुशीलाबाई.
पिंकी लगे इमोशनल होते आणि म्हणते सासूबाई. लगेच सुशीलाबाई म्हणतात माझ्या नातवंडातच माझा जीव गुंतलाय ग पोरी, काय सांगू कसं सांगू तुला. आता त्या असं म्हणून निघून जातात. युवराज तर त्यांच्याकडे बघतच राहतो. पिंकी म्हणते बघा धनी केवढ्या बदलल्या सासूबाई, आणि तुम्ही म्हणताय की सरकारवाड्यासाठी करताय हे सगळं. अहो आपल्या होणाऱ्या बाळाचं करायची त्यांना प्रॉपर्टी नावावर. आता हे सगळं तुम्ही कसं बोलता हो धनी त्यांना नेहमी नेहमी. युवराज म्हणतो अरे कसला अभिनय करतायत या, अहो नाटकं आहेत समधी नाटकं, यांना अवॉर्ड मिळेल अभिनयासाठी. आम्हाला आश्चर्य वाटतंय की तुमच्यासारखी हुशार व्यक्ती या नाटकाला बळी पडतीये. सरकारवाडा त्यांना नको असेल तर त्यांचा हे सगळं करण्यामागं काय हेतू असेल हे मात्र आम्हाला समजायलाच पाहिजे. आता युवराज विचार करायला लागला या गोष्टीचा, काहीतरी गौडबंगाल आहे. युवराज सगळ्यात स्मार्ट आणि सेन्सिबल हिरो आहे हा प्रेक्षकांनो सगळ्या मालिकेमध्ये असो. पण आता हा बापूसाहेब धनंजयला म्हणतात की काय हो बा जावई बापू, किती खर्च आहे निवडणुकीसाठी? धनंजय हिशोब करून सांगतो 50-60 लाख रुपये लागतील. बापूसाहेब म्हणतात अरे बापरे, एवढा पैसा कुठून आणायचा? सरकारवाड्याच्या व्यतिरिक्त आमची जेवढी प्रॉपर्टी आहे त्यातून एवढा खर्च नाही उभा राहणार. धनंजय म्हणतो तुमच्या नावावर एवढीच प्रॉपर्टी आहे, तुम्ही सगळी विकून टाकली. माईसाहेबांनी त्यांच्या नावावरची प्रॉपर्टी तुमच्या नावावर नाही केलेली आहे. बापूसाहेब म्हणतात तुम्हाला कसं माहिती? धनंजय म्हणतो माईसाहेबांनी मला वकील म्हणून सगळे प्रॉपर्टीचे पेपर दाखवलेले आहेत. बापूसाहेब चिडचिड करत असतात. धनंजय म्हणतो अहो चिडचिड नका करू, आज जरा विचार करा. अहो बापूसाहेब अजून कंगाल नाही झाले तुम्ही, उरलेलं सगळं विकलं ना तर तुम्ही नक्कीच कंगाल होताल. खरं तर कुठलाच अपक्ष उमेदवार सुद्धा स्वतःचा निवडणुकीचा खर्च स्वतः करत नाही, कोणी ना कोणी त्याला फंड देतं, पण आपल्याकडे तर कोणी येतच नाही, काय करायचं आता? बापूसाहेब म्हणतात माहिती आहे आम्हाला जावई बापू, सारखी सारखी आमच्या दारिद्र्याची आठवण नका करून देऊ. हा सरकारवाडा मिळाला ना आम्हाला तर तो सरकारवाडाच पैसा उभा करेल आमच्यासाठी. धनंजय म्हणतो बरोबर बोललात बापूसाहेब, अहो सरकारवाडा जर एखाद्या बिल्डरला दिला ना आपण तर तो 10-20 कोटी सहज देईल सरकारवाड्याचे आणि एखादं रेझॉर्ट वगैरे उभं करेल इथे, म्हणजे हॉटेल म्हणतोय तो. आणि पण करायचं काय, या पिंकीच्या नावावर आहे ना हे. मग आता बापूसाहेब विचार करताय की कसं नावावर करून घ्यायचं स्वतःच्या. आता जेवणाच्या ठिकाणी रात्री गोळा झालेत सगळे, हे बापूसाहेब म्हणत असतात सुशीलाबाईंना बोलायचंय नंतर वाडा. काय हो सुशीलाबाई काय बोलायचं तुम्हाला, बोलून घ्या. सुशीलाबाई आधी आविर्भाव आणतात चेहऱ्यावर दुःखाचा आणि मग म्हणतात काय ना मला आपल्या प्रॉपर्टीचं वाटप करायचंय साहेब, काय सांगू तुम्हाला, अहो आपल्या 4 पोरांमध्ये आपल्याला ही सगळी प्रॉपर्टी वाटून टाकावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला सांगते साहेब, मला लई वाईट वाटलं हो, मी माझ्या पोरांना लई जीव लावला, लई जीव लावला आणि त्यांनीच माझ्या मनाला चटका दिलाय. काल चित्रानं मला प्रॉपर्टीमधला हिस्सा पाहिजे, ही प्रॉपर्टीची वाटणी करा असं बोलली मला चित्रा, आणि छबी मला म्हणते कशी, तिच्यात आणि जावाई बापूमध्ये काही नातंच उरलेलं नाहीये. साहेब मला सांगा असं कसं होऊ शकतं? नाही नाही साहेब, आता ना आपले दिवस संपलेत, आपले दिवस संपलेत आणि आता आपल्या पोरांचं राज्य चालू झालंय. मला असं वाटलं की आपण आता आपल्या पोरांमध्ये या प्रॉपर्टीची वाटणी करून टाकू. आता युवराज, चित्रा, पिंकी, धनंजय सगळेचे सगळे सुशीलाबाईंकडे बघतायत. खरं तर प्रेक्षकांनो हे सगळे पैसा अडका घेऊन कुठे जाणार आहेत, यांना तर यांच्या पोरांसाठीच पुढे ठेवावं लागणार आहे ना. पण खरंच किती स्वार्थीपणा असतो नाही माणसाच्या अंगी.
असो, तर आता छबी पिंकीला म्हणजे इथे रिव्ह्यू पूर्ण केला त्यांनी. छबी पिंकीला सांगत असते, अगं आई नाटक करतीये, पण पिंकीचा काही विश्वास बसे ना. सुशीलाबाई म्हणतात, मला तिची नस बरोबर कळते, हे त्या बापूसाहेबांना सांगत असतात. पण आता पिंकीला युवराज समजून सांगत असतो, अहो तुम्हाला कळत कसं नाहीये, बापूसाहेब अपक्ष निवडणूक लढवणार आहेत, त्यामुळे त्यांना हा सरकारवाडा विकून पैसे उभे करायचे आहेत, त्यामुळे तुम्ही सरकारवाडा नका करू त्यांच्या नावावर. एरवी हुशारी दाखवणारी पिंकी सुशीलाबाईंच्या चक्करमध्ये कशी काय येते ते तिचं तिलाच माहिती. पण मालिका मात्र जोरदार आहे आणि आपला रिव्ह्यूसुद्धा, तर लाईक करायला विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.